नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 18 ऑगस्ट 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 27 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6500 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 950 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,81,940 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 18 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 1150 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 16,300 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 45 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 2119 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. धन्यवाद.